इकॉनॉमिक्समध्ये मास्टर, गावी येऊन कुक्कुटपालनाचा व्यवसाय सुरू करून वर्षाला एक कोटी रुपयांची उलाढाल करत आहे. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यात राहणारा एक उच्च शिक्षित तरुण नोकरीच्या मागे न धावता स्वतःचा कुक्कुटपालनाचा व्यवसाय सुरू केला. आतिश काळे असे कुक्कुटपालन व्यवसाय सुरू केलेल्या तरुणाचे नाव असून त्यांनी इकॉनॉमिक्समध्ये मास्टर केले आहे. तर या व्यवसायातून आतिश वर्षाला ऐंशी लाख ते एक कोटी रुपयांची उलाढाल करत आहे. पंढरपूर तालुक्यात राहणारा आतिश लक्ष्मण काळे यांनी पुण्यातून शिक्षण घेऊन गावाकडे परत आला. इकॉनॉमिक्समध्ये मास्टर करून सुद्धा नोकरीच्या मागे न धावता स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला. कुक्कुटपालनाचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक बळ नसल्याने आणि मामांकडून मदत घेतली. शेड, पाच हजार कोंबड्या आणि इतर खर्च मिळून जवळपास पंधरा लाख रुपयेपर्यंत गुंतवणूक करून आतिश यांनी हा व्यवसाय सुरू केला. कुक्कुटपालन करण्यासाठी त्यांनी कावेरी जातीचा कोंबड्याचा निवड केली. व्यापारी कावेरी जातीची एक कोंबडी एकशे ऐंशी ते दोनशे रुपयापर्यंत खरेदी करतात. तर कावेरी जातीचा एक पक्षीला मोठा होण्यासाठी सत्तर ते नव्वद दिवसांच्या कालावधीला त्यांच्या खाद्याचे नियोजन पक्षीच्या वयानुसार तीन टप्प्यात केले जाते. कावेरी पक्षी मांस विक्रीसाठी केला जातो. त्यांना नियमितपणे औषध दिले जातात, जे वातावरणानुसार बदलत जाते. आखाड महिन्यात यात्रा सुरू होते. या यात्रेत पंढरपूरसह आजूबाजूच्या गावातून वर्षातून एकदा या कोंबड्यांची मागणी जास्त असते. त्यामुळे आतिश यांनी सर्वात जास्त नर जातीचे चार हजार पक्षी सध्या आतिश यांच्या फार्मामध्ये आहेत. तर यात्रा कालावधीत एक कोंबडीची किंमत दोनशे वीस ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत प्रति किलो विक्री केली जाते. आतिश यांचे कोंबड्यांचे दोन शेड असून वर्षातून तीन ते चार खेप निघत असतात. तर या व्यवसायातून वर्षाला ऐंशी लाख ते एक कोटी रुपयांची उलाढाल होत असल्याची माहिती आतिश काळे यांनी दिली.
आपलं नाव काय आणि या कुक्कुटपालन व्यवसायाकडे कसे वळाले?
माझं नाव आतिश लक्ष्मण काळे. कुक्कुटपालनाकडे वळण्याचं कारण मामा माझा पूर्वीपासून कुक्कुटपालन करतोय, जवळजवळ दहा बारा वर्ष झालं. मग त्यांच्या थ्रूच मी पुढं आता त्यांचाच व्यवसाय पुढे वाढवतो.
का या व्यवसायात उतरलं? नेमकं शिक्षण किती झालंय?
शिक्षण माझं मास्टर्स झालं इकॉनॉमिक्समधून. शिक्षणाला मी पुण्यामध्ये होतो. शिक्षण पूर्ण केल्यानंतर गावाकडे आलो, काहीतरी करायचं ठरवलं. मग मामाचा व्यवसाय असतानाच तोच पुढे वाढवण्याचा विचार केला. हळूहळू माहिती पडत होती.
तर दादा, ही जे कुक्कुटपालन करत असताना यासाठी शेडची उभारणी असते, त्यासाठी साहित्य असतं आवश्यक असतं, तर त्यासाठी भांडवल कसं उभं केलं?
भांडवल उभं थोडी मामाने मदत केली, वडिलांनी मदत केली. अजून तर कुठलं लोन वगैरे घेतलं नाही.
तर साधारण किती खर्च आला असेल?
खर्च सुरुवातीला सुरू करताना डोक्यात ठेवलं होतं एक पाच हजार कोंबड्यापासून सुरू करायचं, तर त्यावेळेस शेडसाठी आणि कोंबड्यासाठी लागणारी दोन्ही गुंतवणूक मिळून एक पंधरा लाखाच्या पुढे गेली.
काय कोणता पक्ष आहे?
हा स्पेसिफिक कावेरी जातीचा पक्षी आहे.
आता हे कावेरीचं मार्केटिंग कसं करतात?
मार्केटिंग आजूबाजूचे व्यापारी येतात, ते व्यापारी पुढे दुकानात सेल करतात, घेऊन जाताना आपल्याकडून बल्कमध्ये घेऊन जातात.
कसं किलो जातं मग?
साधारणतः एकशे ऐंशी ते दोनशे वीस रुपये किलो प्रति किलो.
आता याचं जे पिल्ले आहेत किंवा ही कावेरी कोंबड्या आहेत, ते कुठून आणता आणि मग किती दिवस सांभाळताय?
साधारणतः आपल्या आजूबाजूला आपल्यासारखे संलग्न व्यवसाय आहेत, तर कुणाचा अंड्याचा आहे तर कुणाचा पिल्ली काढांचा आहे. ज्यांचा व्यवसाय पिल्ली काढांचा आहे त्यांच्या थ्रू माझ्याकडे पिल्लू येतं आणि साधारणतः एक वीस रुपये ते तीस रुपयाच्या दरम्यान एक पिल्लू बसतं आणि साधारणतः एक सत्तर ते नव्वद दिवस लागतात पक्षी मोठा व्हायला.
त्याचं खाद्याचं शेड्यूल कसं असतं?
खाद्याचं शेड्यूल वयानुसार बदलतं. दोन तीन टप्प्यात खाद्य दिलं जातं. लहान वाजताना वेगळं, मोठं झाल्यानंतर वेगळं आणि वजन वाढीसाठीचं वेगळं.
त्याचे डोस असतील तर तो डोस किती डोस असतात?
डोस साधारणतः जो मांसासाठी सांभाळला जाणारा पक्षी आहे त्यासाठी डोस वगैरे नसतात जास्त, रेग्युलर औषध जे वातावरणानुसार बदलत राहतात एवढंच.
आता उन्हाळा असेल, हिवाळा असेल आणि पावसाळ्यात कशी काळजी घेतात?
हा, उन्हाळ्यात घ्यायची काळजी वेगळी आहे. उन्हाळ्यात शरीर थंड ठेवण्यासाठी वेगवेगळं औषध दिलं जातं, तर थंडीत पूर्ण उलट आहे. थंडीत त्यांना टेम्परेचर मेंटेन करायसाठी उष्णता द्यावी लागते. तर उष्णता देऊ शकतो आपण, छोटे छोटे आगाचे हे करू शकतो किंवा बल्बद्वारे किंवा दुसरी कृत्रिम ऊर्जा देऊ शकतो आपण त्यांना.
आता आपण म्हणतोय चार हजार तब्बल या ठिकाणी आपण अं, कोंबड्या आहेत, तर ते का पाळते?
हा, फक्त कोंबडे. आता साधारणतः आपल्या भागात आखाड महिन्यात यात्रा सुरू होतात, तर यात्रेत मग किंवा आजूबाजूला पण जास्त कोंबड्यांची मागणी असते, फक्त आखाड महिन्यात वर्षातून एकदा. तर त्यावेळेस मादी जात नाही, सगळ्यांना फक्त नर पाहिजे असतो, त्यामुळे फक्त मग नर सांभाळायचं कारण.
कोंबडा तो कसा जातो मग?
तो जाईल माझा ह्यावेळेस दोनशे वीस ते दोनशे पन्नास रुपये प्रति किलोनुसार.
किती आहेत एकंदरीत ते सगळे कोंबडे?
माझ्याकडे आता साधारणतः चार हजारपेक्षा जास्त कोंबडे
काय किती उलाढाल होत असेल आर्थिक याच्यातून वर्षाकाठी?
आहेत. साधारणतः तीन ते चार बॅच निघतात माझ्या. माझ्याकडे असे दोन शेड आहेत, तर साधारणतः एक ऐंशी लाख ते एक कोटी रुपयाची टोटल उलाढाल होती.
काय तरुणांना काय आव्हान करा?
तरुणांनी करावा हा व्यवसाय, वेळ असेल भांडवल असेल तर हा व्यवसाय करावा, जास्त गुंतून पडायची गरज नाही. सकाळी दोन तास संध्याकाळी दोन तास दिला तर पूर्णपणे हा काम ह्यातलं होऊन जाते आणि सगळं मार्केट कनेक्टेड आहे, ह्याचा दुसरं कुठं जाऊन शोधायची गरज नाही. पूर्णपणे ह्यात टाकून दिल्यानंतर एक साधारणतः ह्या एका शेडमध्ये साधारणतः तीन साडेतीन हजार तुम्ही पक्षी सांभाळू शकता आणि वर्षाकाठी यात एक पाच ते सात लाख रुपयाचं उत्पन्न राहतं आपल्याला निव्वळ.